गर्णिकीचा राजा सुद्धा दाखल झालाय बघा या सिद्धेश्वर कुरोली आदतच्या मैदानामध्ये. बाबा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन वगैरे काय?
नमस्कार. नियोजन अचानक झालेलं आहे, त्यामुळं आलोय आत्ताशी पळत पळत आम्ही.
हां
नऊ
बरं बरं, लयच लेट आलाय.
का लय लेट आलोय.
हां हां, त्या दिवशी पण फायनलचा गुलाल घेतलाय.
होय घेतलाय.
अं, कितवा नंबर केला त्या दिवशी?
तिसरा.
तिसरा नंबर केला. कसं वाटतं बाबा आप- आपल्या म्हणजे चाहत्यांसाठीच पळतो फक्त, हा कारण ना नाराज नाही करत कधी तुम्हाला.
छात्या नाराज नाही करत.
जाईल तिथं काय ना काहीतरी करणार तो, पण गुलाल घेणारच.
गुलाल
आनंद आहे बैलगाडी मालक म्हणून.
मग तेच घ्या, आपल्याला तेच आनंद आहे ना, गुलालाचा आनंद मोठा आहे समध्यापेक्षा.
हा हा, बाकी काय पैसा संपत्ती काही येत जात रे.
बाकी नंबराचं एवढं ते ये ह्याचं एवढं नाही. मग पैसा संपत्ती जर आपल्याला मिळवायची असेल तर आपण बैल विकून ढिगभर पैसे कमवलं असते की.
बरोबर,
त्यामुळे आपल्याला तेवढी लालसा नाही.
लक्ष्मी आहे तर सगळं आहे.
हा सगळं आहे,
मग त्याचं अस्तित्वच तेवढं महत्वाचं आहे दावणीचं.
महत्वाचं त्याचं अस्तित्व आहे ना.
बरं,
कसं आहे माणसाला वाटतं ना, आता काय माणसं म्हणले एवढं पैसे घेऊन पोत्यानं पैसे येत होतं, घेतलं नसतं का? मग आम्हाला तेवढी म्हणजे पैशाची एवढी लालसा नाही आम्हाला.
हा, ह्याच्या अं, जे गाईला भाऊ म्हणजे ह्याचा भाऊच म्हणावं लागेल.
भाव भाऊच की
हा, तर कधी काढता बाहेर काय?
अजून काय नाही, हे पळापळीनं काय त्याच्याकडे लक्ष द्यायचं होईना.
हा, इलेक्शन काय म्हणते,
इलेक्शन आहे व्यवस्थित आहे आमच्याकडे.
कोण कोण वाटते काय, वारं कोणाचं आहे काय?
वे आमच्याकडे आहे की धनुष्यबाण आहे आमच्याकडे,
धनुष्यबाण आहे. कोण उमेदवार कोण आहे?
सुहास बाबर.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
दैवडी
दैवडी. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
शंभू.
शंभू आला मित्रांनो दैवडीचं पहिलंच मैदान काय?
हो पहिलंच बार.
अरे वा, काय आतुरता आहे आज काय? आज पायरा वगैरे कोण आहे काय?
शिरस असला टार्झन आहे.
शिरस्वस्तीचं टार्झन, चांगला पायरा आहे आज.
टार्झन.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
आमचं पळशी.
बर बर, कोणता बैल आणलाय आज?
का हा भैरव खोंड आहे.
भैरव आला मित्रांनो. किती महिन्याचं आहे काय?
हा अठरा महिन्याचा आहे.
अठरा महिन्याचं. आदतच आहे ना?
नाही, आता दात लावला आहे, एक आठ दहा.
दात लावलाय. बर बर, आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे काय पायरा वगैरे?
आज लिमगावचा शंभर.
बर, पाहिले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच?
नाही, पहिल्यांदाच पळणार आहे.
भैरव कुठल्या खांदी पळतो आणि मैदान कुठली झाले त्याची कसं काय?
मैदान ह्याच कराड वांगी झाले, अंगापूर झाले, कोरेगाव.
बर, गुलाल घेतलाय का तिथे?
गुलाल नाही, गट काढले पण पायऱ्या वाचून आपलं चाललंय आज.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. औंधकरांचा जलवा सुद्धा आलाय बघा. अं, नमस्कार भाई, आज कोणासोबत आहे कसं काय?
हा नमस्कार. आज अं, लक्षाभर आहे दाडोलीचा.
लक्ष कुठलं? दाडोलीचं. आज अं, सजावट वगैरे भारी केली आहे का प्रत्येक मैदानात असते?
हो हो, आज ते प्रत्येक मैदानात आज.
असं अं, वेगळं दिसतंय जरा थोडंसं बाकीच्या बैलांचं, लुकच वेगळा आहे जरा.
हा नाही, लुक त्याला वेगळा आहे जरा,
हां हां, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
चांगला आहे.
अजून एक वेगळाच बैल दिसतोय बघा.
वीस वीस नाव माहित नाही ह्याचं. गाव कोणतं तुझं?
पेडगाव.
पेडगाव. कोणता ब वासरू आणलाय आज?
आरमान.
आरमान आलाय मित्रांनो, सुनील मोरे यांची नवीन खरेदी. आणि पलीकडचं कुठले?
बा गावात.
गावातलंच आहे का? बरं बरं. आरमान कुठनं घेतलं रे?
आरमान दुसरीकडून आणलाय, अजून माहित नाही.
बरं बरं. पहिलंच मैदान काय त्याचं?
दुसरं.
दुसरं मैदान. पहिल्या मैदानात काय झालं?
पाच नंबर केला चोराडे.
पाच नंबर केला. कुठल्या मैदानात?
चोराडे.
चोराडेला. बर. कुठल्या खांदी पळते?
दोन्ही पण.
दोन्ही खांदी पळते. बर, चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपशिंगेचा राघव आलाय आणि कॅप्टन सुद्धा दाखल झालाय बघा. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कोणासोबत आहे नियोजन कसं काय?
घरचीच गाडी आहे.
घरची गाडी पळणार आहे आज. अं, पहिल्यांदाच पळते का घरची गाडी, कसं काय?
हा, गा घरची गाडी आज पहिल्यांदा पळत.
पहिलाच प्रयोग आहे.
हा, पहिलाच.
बर बर. कुठल्या खांदी पळतो राघव काय?
दुई कांदे.
दोन्ही खांदी. आणि पलीकडचं उजवीनं पळतो.
हा, आणि तो उजवीनं बोल.
चालतंय, चला शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
दररोज.
दररोज. कोणता बैल आणलाय आज?
रायफल आणला.
रायफल आलाय मित्रांनो दररोजकरांचा. आज कोणासोबत नियोजन वगैरे काय?
मास्तरांचं रायबाबा.
मास्तर सदा मास्तर रेटर यांच्या रायबा बरोबर.
रेट रेस. रायबाबा.
नवीन खरेदी आहे का ती?
हा ते.
बर, चालतंय, शुभेच्छा. पडेवाईचा लाडू पण आलाय बघा. बोपर्डी. मित्रांनो, सदा मास्तर रेटर यांची नवीन खरेदी रायबा पण आलाय बघा. अं, आज ते वासरासोबत आहे ना?
हो, पडले.
बर बर. की कुठल्या खांदी पळतो रायबा वगैरे?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी पळतो. कुठून घेतलेला आहे?
ते दररोज.
दररोज कोण? मग मायब्याचा वारसा चालवणार पुढे. हा,
हो, बघ आता पुढे.
कसं कुठले कुठले मैदान झाले काय? पळवलं का ते?
आता एक दोन तीन मैदान झाले.
दोन तीन मैदान झाले.
जाईल तिथं गट हुकलं.
कसं वाटलं पळ, कसं वाटलं?
बरं आहे.
चांगलं वाटलं. चालतंय, चला शुभेच्छा. जेवण चाललंय काय?
नाश्ता चालू आहे.
बर बर. कोणतं गाव?
इटके, सांगोला तालुका.
सांगोला. लांब ना आलाय की? कोणतं बैल आणलंय काय?
रॉकी आणलाय.
रॉकी आलाय मित्रांनो इटकेचं. सोलापूर तालुका, सोलापूर जिल्हा ना? सॉरी.
हा, सांगोला तालुका.
आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे?
हा, इथलाच बैल आहे मोन्या म्हणून.
बर बर. या गावचं का?
हा, या गाव.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. शंभू दादा, काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
नमस्ते. आज टिटवीच घेऊन आले.
टिटवी आले मित्रांनो. आज क- कुणासोबत आहे नियोजन वगैरे?
पाटलानेच केले नाही.
पाटलांनीच केले काय? कितव्या गटात आहे?
बघूया की एकवीसच्या आसपास आहे.
एकवीसच्या आसपास आहे. बर बर. ड्रायव्हर कोण, तुम्हीच काय?
हो, आपण आपण
बर. कसं वाटतं मैदान, फाटी वगैरे पाहिली का नाही?
चांगलं आहे फाटी, काय नाही प्रॉब्लेम.
किती वर्षाचं मैदान आहे, यात्रेचं मैदान आहे?
यात्रेचं मैदान आहे.
तरी तुम्ही आल्यापासून किती वर्षाची परंपरा वाटते?
मी सहा वर्ष झालं बघतोय मैदान.
सहा वर्ष झाली. बर बर.
सहा वर्ष झालं.
चांगलं वाटतंय ना मैदान, फाटी वगैरे व्यवस्थित?
चांगलं मैदान आहे, काय प्रॉब्लेम नाही.
टिटवीला काय आराम मला वाटते दोन तीन दिवसातनच काढला, लगेच काढला काय?
हो हो, बैल आपला जेवढा दाट पळेल तेवढा जास्त पळणार असा विषय.
बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. तुमचं नीरा. कोणतं बैल आणलंय आज काय?
माणिक आणला.
माणिक आलाय मित्रांनो निऱ्याचं. काय निऱ्याला काय वातावरण म्हणते इलेक्शनचं काय?
इलेक्शन नाही आपलं, हे इलेक्शन.
बैलगाडा आहे <laughs> महत्वाचं आहे. आज कोणासोबत नियोजन आहे काय पायऱ्याचं?
आपलं शरद ड्रायव्हर आंधळे.
बरं, त्यांनी केलंय का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
जायगाव.
जायगाव. कोणतं ब- वासरू आणलंय का?
धर्माय.
धर्माय आलाय मित्रांनो जायगावचं. हे नाव काय?
ये राजापाशी नाव नाही माहीत.
राजापूरचं आहे का? नाव नाही माहित. बरं. पायरा आहे का?
हा.
बरं बरं. कुठं कुठं राहिले वासरू काय मैदान वगैरे?
नाही, अजून आत्ताचे काढले.
आत्ता पहिलंच मैदान आहे?
नाही नाही, तिसरं.
तिसरं मैदान आहे. कुठल्या खांदी पळते काय?
उजवी.
उजवीनं पळत. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
अ, फलटण सोमवारपेठ इथून आलेलो आहे आम्ही इकडे.
बरं बरं. कोणतं वास बैल आणलाय आज कसं?
अ, राजा आपला.
राजा आलाय मित्रांनो फलटणचं. आणि पलीकडचं?
पलीकडचं नंद्या म्हणून आहे, दादा डवळकरांचा आहे.
बरं बरं. आज पायरा आहे का?
हा, त्यांचा पायरा आहे ना, त्यांच्यावर पाळणार आहे आम्ही.
बरं बरं. हे कुठं कुठं राहिलंय राजा काय मैदान वगैरे कुठले?
अ, फलटणमध्ये राहिला, बरडमध्ये राहिला आहे.
बरं, म्हणजे फायनलचं गुलाल घेतलंय?
परत नाही अजून. अ, गट वगैरे काढले.
अं, गट वगैरे पास करतोय.
हा.
बरं, कुठल्या खांदी पोहतो?
अ, डाव्या खांद्याने बोलतो सर आणि तो उजव्या खांद्याने.
हां, बरं बरं. कसं वाटतंय मैदान, फाट्या वगैरे दाखवून आलं?
फाटी एक नंबर आहे.
व्यवस्थित आहे.
पळण्यासारखं, म्हणजे वासरा पळतात चांगले.
बरंच लांब आलाय आज.
हो.
हां. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो हो चालतंय.